मंडळी, हा जो लाल चुटूक ठेचा दिसतोय ना, त्याला रंजका म्हणतात. लाल ताज्या मिरच्यांपासून केलेला हा रंजका चवीला अप्रतिम लागतो. वर्षभर टिकणारा असा हा ठेचा आहे. अगदी झटपट होणारी ही रेसिपी बिलकुल नाहीये बरं का. ही रेसिपी अगदी निगुतीने वेळ देऊन शांतपणे करायची आहे. जास्त करून कर्नाटक साईडला हा रंजका केला जातो. माझी आजी पणजी ही रेसिपी अशीच निगुतीने वेळ देऊन करायच्या, पण हल्ली ही गडबडीच्या दिवसात ही रेसिपी शक्यतो केली जात नाही. आम्ही सुद्धा ह्या अशा लाल ताज्या मिरच्या वापरून अगदी निगुतीने वेळ देऊन हा ठेचा केलेला आहे. हा ठेचा कसा करायचा, त्यात साहित्य काय वापरायचं याची डिटेल माहिती या व्हिडिओमध्ये दिलेली आहे. तुम्ही सुद्धा वेळ देऊन हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चला मग रेसिपीला सुरुवात करूयात. पण त्याआधी जर तुम्ही आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करा. नमस्कार मंडळी, Ruturadha recipes तुमचे खूप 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 स्वागत आहे. आता ह्या रंजक्यासाठी अशा ह्या लाल ताज्या मिरच्या लागतात. ह्या मिरच्या झाडावरच लाल झालेल्या पाहिजेत बरं का. आता तसं आम्ही हे रेसिपी करण्यासाठी डायरेक्ट शेतातून ह्या मिरच्या आणल्यात. तुम्ही भाजीवाल्याला सांगून अशा मिरच्या आणू शकता. बघा ह्याची देठ पण कशी छान हिरवी आहेत. साधारण 1.5 किलो ह्या मिरच्या आहेत. आता ह्या मिरच्या आणल्यावर मी देठ असताना स्वच्छ धुवून घेतल्या आणि चांगल्या कोरड्या करून घेतल्या. देठ काढल्यानंतर मिरची धुतली की त्यामध्ये पाणी जातं आणि मग ठेचा काही चांगला टिकत नाही, लवकर खराब होतो. आता मिरच्या चांगल्या कोरड्या केल्या आणि आता ह्याची मी देठ काढून घेत आहे. देठ काढताना एक अन एक मिरची मी बघून घेतली, कुठं ती खराब नाही ना, किडली नाही ना, कुजलेली नाही ना, हे बघून निवडून मग मी मिरच्या घेतलेल्या आहेत. मिरच्या धुवून मी एक दिवस पूर्ण घरातच फडक्यावर स्वच्छ कोरड्या करून घेतल्या आणि मग दुसऱ्या दिवशी त्याची देठं काढली. आता हे बघा, सगळ्या मिरच्यांची देठं काढून झाली. आता ह्या मिरच्या आपल्याला मिक्सरमधून बारीक करायच्या आहेत. थोड्या थोड्या करून ह्या मिरच्या आपल्याला मिक्सरमधून बारीक करून घ्यायच्या आहेत. आता ह्या मिरच्या मिक्सरमधून बारीक करताना यामध्ये आपण थोडंसं मीठ घालूया, त्याच्यामुळे मिरच्या बारीक व्यवस्थित होतील. साधारण प्रत्येक लॉटला मी 1 ते 1.5 चमचा मीठ घातलंय आणि मग ह्या मिरच्या बारीक करून घेतलेल्या आहेत. हे बघा, साधारण अशा ह्या मिरच्या आपल्या बारीक होतात.
अशाच आपण इतर पण मिरच्या बारीक करून घेऊ. ह्या मिरच्या बारीक करताना काळजी पण घ्यावी लागते बरं का. मास्क लावूनच आम्ही ह्या मिरच्या बारीक केल्यात, नाहीतर ठसका लागण्याची शक्यता असते. चला, आपला सगळ्या मिरच्या मीठ घालून मिक्सरमधून बारीक करून झालेल्या आहे. आता हे काय एकदम बारीक पेस्ट होत नाही, आपल्याला हे असं एक दिवस मुरवायला ठेवावं लागतं. मिठामुळे थोडंसं पाणी सुटून ह्या मिरच्या मऊ होतात आणि मग नंतर परत आपल्याला त्याचा ठेचा करायचा आहे. आता आपण हे एक दिवस असंच ठेवू. दुसऱ्या दिवशी काय करायचं, आता आपण त्याचा आता मसाला करायला घेऊ. आणि आता आपल्याला लिंबाचा रस लागणार आहे. साधारण 8 ते 10 लिंब आपण इथं घेऊयात. आता मसाल्यासाठी काय केलेलं आहे, एक मोठा चमचा मेथी दाणे आणि एक मोठा चमचा हिंगाचे खडे घेतले. तसेच लिंबाचा रस सुद्धा काढून घ्यायचा आहे. लिंब चिरून त्याचा सगळा रस काढून घ्यायचा, त्यातल्या बिया काढून घ्यायच्या. साधारण 8 ते 10 लिंबाचा रस इथं आपल्याला लागणार आहे. पहिला मी सगळा रस काढून घेतला, नंतर तो गाळून त्याच्या बिया बाजूला केल्या. हा एवढा लिंबाचा रस मला मिळालेला आहे. आणि जी लिंबाची सालं राहिली आहेत ना, त्याच्यामध्ये मी मीठ, साखर, तिखट आणि थोडासा लिंबाचा रस घालून मिक्सरमधनं फिरवून क्रश लोणचं केलेलं आहे. आता आपण त्याच्यासाठी लागणारा मसाला करूया. मसाल्यासाठी काय करायचंय, थोडंसं तेल गरम करायचं आणि त्यामध्ये हिंगाचे खडे तळून घ्यायचे. अशा पद्धतीने तळून घेतलेल्या हिंगामुळं त्याचा वास खूप सुंदर लागतो. लगेचच आपण त्या तेलात मेथी दाणेही तळून घेऊया. साधारण रंग बदलेपर्यंत मेथी दाणे तळायचे. आता हे तळलेले मेथी दाणे आणि हिंग मिक्सरमधून बारीक करून घेऊया. हे बघा, आदल्या दिवशी जो आपण ठेचा मुरवत ठेवला होता तो आता मऊ झालाय. पहिला आपल्याला कोरडा दिसत होता, आता तो मिठामुळं छान मऊ झालाय. आता पुन्हा एकदा आपल्याला हे सगळं मिक्सरमधून बारीक करायचंय बरं का. थोडासा ठेचा मी मिक्सरमध्ये घेतला. मगाशी जो आपण मेथी दाणे आणि हिंग तळून मसाला केलाय तो एक चमचा घातला, थोडीशी साखर आणि एक 5 ते 6 चमचे लिंबाचा रस यामध्ये घालायचा आणि मिश्रण मिक्सरमधून पुन्हा एकदा बारीक करून घ्यायचं आहे. आता बघा किती स्मूथ अशी ह्याची पेस्ट झालेली आहे आणि तळलेल्या हिंगाचा, मेथीचा मस्त असा वास लागलेला आहे. असंच थोडं थोडं करून मिश्रण मी मिक्सरमधून बारीक करून घेते. ठेचा, तयार केलेला हिंग आणि मेथी दाण्याचा मसाला, साखर आणि लिंबाचा रस हे घालून मिक्सरमधून थोडं थोडं करून मी सगळा ठेचा बारीक करून घेतलेला आहे. एका परातीमध्ये मी हा ठेचा काढून घेतलेला आहे. हा रंजका मी व्यवस्थित आता मिक्स करून घेते. मिरच्या बारीक करताना आपण त्यात मीठ घातले, पण इथं मी चव बघून थोडं मीठ ॲड केले आणि पुन्हा 2 लिंबाचा रस यामध्ये मी ॲड केलेला आहे.
बरं, हा रंजका करताना पाण्याचा एकही थेंब लागून उपयोग नाही बरं का. त्यामुळे मिरच्या कोरड्या घेतलेल्या आहेत, लिंबसुद्धा धुवून चांगली कोरडी करून मग रस काढलेला आहे. इव्हन आम्ही जे चमचे, भांडी, मिक्सरची भांडी घेतलेली आहेत ती सुद्धा अगदी कोरडी करून मगच वापरलेली आहेत बरं का. म्हणूनच म्हटलं ही रेसिपी अगदी निगुतीने वेळ देऊन सावकाश शांतपणे करायची आहे. आता हा एवढा आपला रंजका तयार झालेला आहे. आता एक बरणी ती सुद्धा मी स्वच्छ धुवून कोरडी करून उन्हात वाळवून मग घेतलेली आहे. या बरणीमध्ये हा रंजका मी भरून ठेवते. मस्त असा लाल चुटूक रंग या रंजक्याला आलेला आहे. मिरचीचा तिखटपणा, हिंग आणि मेथीचा खमंगपणा, लिंबामुळे चटपटीत होणारा असा हा रंजका वर्षभर अगदी व्यवस्थित टिकतो. माझी आजी पणजी जेव्हा रंजका करायची तेव्हा त्या लाल मिरच्या अगदी निवडून आणेसपर्यंत ते तयार झालेला रंजका बरणीत भरून सगळ्यांना डिस्ट्रीब्यूट करेपर्यंत एक सोहळाच असायचा बरं का. चला, हा रंजका तयार झालाय. एक मोठी बरणी भरून माझ्याकडं रंजका तयार आहे. आपण याआधी हिरव्या चिंचेचा ठेचा तोक्का बघितलाय. हा तोक्का जसा वर्षभर टिकतो तसाच हा रंजका सुद्धा अगदी वर्षभर सहज टिकतो. बरं, आता हा रंजका काय डायरेक्ट खायचा नाहीये बरं का. त्याच्यासाठी छान चुरचुरीत अशी आपल्याला फोडणी करायची. जेवढा आपल्याला रंजका घ्यायचा आहे तो एका वाटीत काढून घ्यायचा आणि मस्त अशी फोडणी करायची. आता मी एका वाटीत रंजका काढून घेतलेला आहे, त्यासाठी फोडणी करते. त्यासाठी 2 मोठे चमचे तेल गरम केलं, त्यात मोहरी घातली. मोहरी तडतडल्यानंतर अर्धा चमचा हिंग आणि अर्धा चमचा हळद घातलेली आहे आणि ही फोडणी आपण या रंजक्याला देऊया. मस्त चर्रकन अशी ही फोडणी या रंजक्याला आपण द्यायची आहे. दिलेली ही फोडणी रंजक्यामध्ये छान मुरते बरं का. आता दिलेली फोडणी छान मिक्स करून घेऊया. आता हा रंजका आपला खायला तयार आहे. पोळी बरोबर, भाकरी बरोबर, दही भात, दही पोहे किंवा अगदी ब्रेड बरोबर सुद्धा हा रंजका खायला खूप मस्त लागतो. फ्रीजमध्ये हा रंजका वर्षभर अगदी छान टिकतो. जसं लागेल तसं रंजका वाटीत काढायचा, त्याला छान फोडणी द्यायची आणि मग वापरायचा. मग मंडळी, कशी वाटली ही रेसिपी? तुम्ही सुद्धा थोड्या प्रमाणात का होईना ही रेसिपी नक्की करून बघा. आता ह्या 2 महिन्यातच ह्या अशा लाल ताज्या मिरच्या मिळतात, तेव्हा ही रेसिपी नक्की ट्राय करा. तुम्हाला ही रेसिपी माहिती होती का? तुमची आजी पणजी असा रंजका करायची का? हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा.
एवढी निगुतीने ही रेसिपी तुम्हाला दाखवली आहे, त्यामुळे व्हिडिओला लाईक नक्की करा. ही रेसिपी आपल्या मित्रमैत्रिणींबरोबर, नातेवाईकांबरोबर जास्तीत जास्त शेअर करा. आणि मंडळी, स्वतःची काळजी घ्या. असे मस्त मस्त खाण्यासाठी स्वस्थ राहा आणि स्वस्थ राहण्यासाठी असे मस्त मस्त खात राहा. त्यासाठी आमचे चॅनल सबस्क्राईब करा, कारण अशा मस्त रेसिपी बरोबर अशा जुन्या पारंपरिक रेसिपी योग्य प्रमाण आणि भरपूर टिप्ससह आम्ही आमच्या चॅनलवर नेहमीच दाखवत असतो. सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकॉनचे बटन प्रेस करायला विसरू नका, म्हणजे अशा नवीन नवीन पारंपरिक रेसिपीचे अपडेट तुम्हाला येत राहतील. ही रेसिपी शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.